नमस्कार. आजच्या आपल्या विशेष चर्चेत स्वागत आहे. आपण एका खूप महत्त्वाच्या, अगदी प्राचीन आणि शक्तिशाली ध्वनीवर बोलणार आहोत, ओम.
हो, ओम.
याचा अर्थ काय, याचं प्रतीक काय सांगतं आणि जगभरातल्या संस्कृतींमध्ये याचं स्थान कसं आहे, हे सगळं आज आपण जरा समजून घेऊया.
नक्कीच. आणि आपल्याकडे म्हणजे दोन छान स्रोत आहेत यासाठी. एकात ओमच्या वैश्विक आणि आध्यात्मिक अर्थांवर जास्त भर दिलाय. आणि दुसरा स्रोत जरा जगभरातल्या वेगवेगळ्या परंपरांमध्ये ओम किंवा असेच काही ध्वनी आहेत त्यांची तुलना करतो.
बरोबर. म्हणजे आपला उद्देश हा आहे की हे जे सनातन ज्ञान आहे त्याला आजच्या काळात कसं बघायचं, ओमची आजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यात काय रिलेव्हन्सी आहे.
हो.
चला तर मग या ध्वनीच्या मुळाशी जाऊया. सुरुवात हिंदू धर्मातील अर्थापासून करूया का? अ, उ, म हे तीन ध्वनी, बरोबर ना?
अगदी. अ म्हणजे निर्मिती, सुरुवात, जागृत अवस्थासुद्धा, प्रतीक म्हणून ब्रह्मा. उ म्हणजे स्थिती, म्हणजे टिकून राहणं, स्वप्नावस्था, प्रतीक विष्णू.
आणि
म म्हणजे लय किंवा शेवट, समाप्ती, गाढ झोपेची अवस्था, ज्याचं प्रतीक शिव मानले जातात.
म्हणजे हे तिन्ही मिळून त्रिदेव आणि चेतनेच्या तीन अवस्था.
बरोबर. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जागृती, स्वप्न, सुषुप्ती.
पण मग या तीन ध्वनींच्या पुढे जी एक शांतता असते, तिचं काय? तिला पण महत्व आहे ना?
खूप जास्त. ती शांतता म्हणजे तुरीय अवस्था, चौथी अवस्था.
चौथी अवस्था.
हो, म्हणजे जागृती, स्वप्न आणि गाढ झोप या आपल्या नेहमीच्या अनुभवांच्या पलीकडची ती एक शुद्ध जाणीव. म्हणूनच ओमला विश्वाचा मूळ नाद म्हणतात आणि ब्रह्मन म्हणजे ते अंतिम सत्य, ज्यातून सगळं येतं आणि ज्यात सगळं परत जातं, त्याचं प्रतीक मानतात याला.
आणि ते जे चिन्ह आहे ओमचं, ते फक्त अक्षर नाहीये, म्हणजे त्यात पण खोल अर्थ आहे असं ऐकलंय.
अगदी. त्या प्रतीकातले जे वेगवेगळे वक्र आहेत ना, ते ह्याच अवस्था दाखवतात.
कसं?
तो जो खालचा मोठा वक्र आहे तो जागृत अवस्था, मधला वक्र स्वप्नावस्था आणि वरचा वक्र गाढ झोपेची अवस्था. चंद्र ते म्हणजे माया किंवा भ्रमाच्या पलीकडची अवस्था, तीच तुरीय अवस्था. म्हणजे जणू काही आपल्या चेतनेच्या प्रवासाचा नकाशाच आहे ते चिन्ह.
वा, हे खूपच म्हणजे विचार करायला लावणार आहे. बरं, हा झाला आध्यात्मिक आणि प्रतिकात्मक अर्थ. पण आजच्या काळात म्हणजे विज्ञानाच्या दृष्टीनं काही बघितलं जातंय का ओमकडे? काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत का?
हो, आहेत ना काही इंटरेस्टिंग संकल्पना. म्हणजे थेट पुरावा नाही, पण काही जण ओमच्या कंपनांची तुलना बिग बँग नंतर जे एक वैश्विक कंपन उरलंय,
कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड.
हो, तेच, त्याच्याशी करतात. आणि नासाने पण 2020मध्ये अवकाशात एक कमी फ्रिक्वेन्सीचा असा गुंजारव म्हणजे हम नोंदवला होता. आता त्याचा थेट संबंध ओमशी नाहीये, पण तरी लोकांना ती ओमच्या वैश्विक ध्वनीची कल्पना आठवतेच.
आणि आपल्या शरीरावर म्हणजे मेंदूवर काही परिणाम होतो का याचा?
ओम म्हटल्यावर शांत वाटतं असं म्हणतात लोक.
अगदी. संशोधनात तसं दिसलं आहे. ओमचा जप केल्याने किंवा उच्चारणाने मेंदूच्या लहरींमध्ये, विशेषतः थीटा आणि डेल्टा वेव्हजमध्ये एक सुसूत्रता येते. कोहेरन्स म्हणतात त्याला. यामुळे ताण कमी होतो, नर्व्हस सिस्टम शांत होते, ध्यान करायला मदत होते. आणि अजून एक गोष्ट, म ध्वनीची कंपनं साधारण 432 हर्ट्सच्या आसपास असू शकतात असं मानलं जातं. ही फ्रिक्वेन्सी निसर्गातल्या अनेक आवाजांशी जुळते म्हणतात. समुद्राच्या लाटा, पक्ष्यांचे आवाज.
हो का? म्हणजे एक नैसर्गिक हार्मनी तयार होते?
हो, तशी एक भावना येते. बरं, आता ही झालं हिंदू धर्माबद्दल आणि थोडं विज्ञानाबद्दल. पण ओमचा प्रभाव फक्त इथपर नाहीये ना?
नाही, इतर संस्कृतीत पण याचा उल्लेख आहे, बरोबर.
बौद्ध धर्मात काय स्थान आहे?
बौद्ध धर्मात, विशेषतः तिबेटी परंपरेत ओम मणिपद्मे हुम हा मंत्र खूप महत्वाचा आहे.
हो, ऐकलाय. तिथे ओम मंत्राची सुरुवात करतो. तो ज्ञान आणि करुणेचं प्रतीक आहे. पण हिंदू धर्मासारखं त्याला अंतिम सत्य नाही मानत, तर जागृतीकडे, निर्वाणाकडे नेणारं एक साधन मानतात.
अच्छा. आणि जैन आणि शीख धर्मात?
जैन धर्मात नमोकार मंत्राच्या आधी ओम वापरतात. ओम नमो अरिहंतानम असं. ते पंचपरमेष्ठींना वंदन आहे. आणि शीख धर्मात एक ओंकार हे तर मूलमंत्राची सुरुवातच आहे. त्याचा अर्थ आहे एकच ईश्वर आहे. हे ओमशी मिळतं जुळतं असलं तरी तिथे देवाच्या एकत्वावर जास्त जोर आहे.
हे साम्य आणि फरक दोन्ही महत्वाचे आहेत. आता जरा अब्राहमिक धर्मांकडे वळूया. ख्रिश्चन धर्मातील आमेन आणि इस्लाममधील आमीन. काही जण म्हणतात की ध्वनीसारखा वाटतो म्हणून संबंध आहे.
हो, ध्वनीमध्ये साम्य नक्कीच आहे. आमेन आणि आमेन दोन्हीचा अर्थ साधारणपणे तथास्तु, असंच होवो, किंवा हे सत्य आहे असा होतो.
प्रार्थनेच्या शेवटी वापरतात.
हो, प्रार्थनेला पुष्टी देण्यासाठी. पण ओम सारखा त्याला तो गूढ, ध्यानात्मक किंवा सृष्टीचा मूळ ध्वनी असा अर्थ सहसा नसतो.
पण तरी साम्य आहे.
हो. आणि इस्लाममध्ये सुफी परंपरेत हू सारखे पवित्र ध्वनी आहेत, ज्यांचा जप करतात आणि त्यांना गूढ महत्त्व दिलं जातं.
म्हणजे पवित्र ध्वनींची कल्पना बऱ्याच ठिकाणी आहे, अगदी प्राचीन संस्कृतींमध्ये पण, इजिप्त, ग्रीस वगैरे.
हो, त्याचे धागेदोरे सापडतात. इजिप्तमध्ये आमोन देवतेचं नाव आहे. ग्रीक विचारात लोगोस म्हणजे शब्द किंवा विवेक, जो निर्मितीशी जोडला जातो. अनेक स्थानिक अमेरिकन, आफ्रिकन परंपरांमध्ये पण निर्मितीशी संबंधित किंवा देवांना आवाहन करणारे पवित्र ध्वनी किंवा मंत्र आहेत.
ओमबद्दल अजून काही खास पण कमी माहिती असलेल्या गोष्टी सांगता येतील का?
एक म्हणजे ओमला फक्त अक्षर नाही, तर शब्द ब्रह्म म्हणतात. म्हणजे ध्वनीच ब्रह्म आहे, ऊर्जा आहे. दुसरं म्हणजे त्याचा उच्चार. तो ओम असा सपाट नाही, तर ओम असा म वर जोर देऊन थोडा नाकातून यायला हवा, अनुनासिक.
ओम.
आणि तिसरं म्हणजे आजकाल ते फॅशनमध्ये वगैरे खूप दिसतं ओमचं चिन्ह, ते ठीक आहे, पण त्याचं मूळ पावित्र्य आणि अर्थ लक्षात ठेवणं महत्वाचं आहे.
तर या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की ओम किंवा त्याच्यासारखे ध्वनी जगभरात अनेक संस्कृतींमध्ये आहेत. कधी निर्मितीचा पहिला ध्वनी म्हणून, कधी वैश्विक ऊर्जा म्हणून, कधी ध्यानाचं साधन म्हणून.
तर कधी प्रार्थनेची पुष्टी म्हणून. बरोबर. हिंदू, बौद्ध, जैन, शीख धर्मात त्याचं महत्त्व जास्त खोलवर रुजलेलं दिसतं. तर अब्राहमिक परंपरांमध्ये आमेन किंवा आमीनचा वापर वेगळ्या प्रकारे पण महत्वाचा आहे. कुठेतरी माणूस त्या एका वैश्विक सत्याशी किंवा ध्वनीशी जोडला जाण्याचा प्रयत्न करतोय असं दिसतं यातून.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
नक्की.
जर ओमसारखे ध्वनी खरंच वेगवेगळ्या संस्कृतींना, परंपरांना नकळतपणे जोडत असतील, तर या ध्वनींमधल्या या वैश्विक धाग्याची जाणीव आपल्याला एकमेकांच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक विविधतेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला मदत करेल का, कसं बघेल, याचा विचार करायला हरकत नाही.